नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज. आम्ही सुरू केलेल्या रयतेचा दरबार या सदरामध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आत्ताची खास बातमी.
सध्या नगर परिषदांचं बिगुल वाजलेलं आहे. प्रत्येकजण वेगवेगळे मुद्दे घेऊन जनतेच्या समोर जाणार आहे. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जे उमेदवार नगर परिषद निवडणूक लढण्यासाठी उभे आहेत, या सर्वांशी आज आपण दिलखुलास अशा गप्पा मारणार आहोत की आत्ता नगर परिषदच्या ज्या समस्या आहेत, त्या प्रभागामध्ये काय समस्या आहेत, काय अडचणी आहेत, काही विकास झाला आहे का, हे आपण या उमेदवाराकडूनच आपण जाणून घेणार आहोत. सर्व उमेदवारांचं नागराज न्यूजमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. सध्या निवडणूक आहे, निवडणुकीचे वेगवेगळे विषय असतात. तुमचं सुरुवातीला तुमचं नाव, गाव आणि परिचय आणि काय तुमच्या भागात विकास झाला आहे का आणि काय राहिले का, काय अडचणी आहेत का?
मी मोहन धोंडीबा सूर्यवंशी, वार्ड नंबर 10. आमच्या वार्डामध्ये आतापर्यंत कोणत्याही पक्षाने सध्या पाण्याचा प्रश्न आहे. चालू असलेले बोर बंद केलेले आहेत, विहिरी बंद झालेले आहेत आणि कोणत्या कार्यक्रमाला याला त्यानंतर अत्यावश्यकमध्ये आम्हाला पाण्याचा पुरवठा व्यवस्थित होत नाही आणि नळाचं पाणी 4 दिवसाला 5 दिवसाला येते. ती साठवण ठेवण्यासाठी आमच्या गोरगरिबापाशी काही साठवण नाही. त्यासाठी आम्ही पहिल्या स्टार्टला पाण्याचा प्रश्न सोडवणार आहे. त्यानंतर जे कबालेवाले आहेत गोरगरीब राहिलेले, त्या कबालेवाल्याला आणखी त्यांनी झोपडपट्टीचे हे ती काय त्यांनी हे दिलेलं नाही, आपलं आवास योजनेचे त्याचे काय हे केलेलं नाही, त्याबद्दल आम्ही विचार करणार आहे.
नक्कीच ज्या घरकुल लाभार्थ्यांना कबाले मिळाले नाहीत जागेचे, त्याचा कबालासाठी देखील ती तुम्ही प्रयत्न करणार आहात. आत्ता तुम्ही कुठल्या प्रभागातून निवडणूक लढवताय, काय विकासाचे मुद्दे आहेत, काय सांगाल?
अमजद महमूद कुरैशी, क्रमांक 11 क उमेदवारी आम्ही इथून हे केलेली आहे आणि इथं रोडचा प्रश्न आहे, नाल्याचा प्रश्न आहे, लाईट खांबे जे बी आहे, इथं काही विकास होऊ शकत नाही.
नाही, पण मागच्या काळामध्ये तर विद्यमान आमदार संभाजी पाटील असं सांगत आहेत की करोडो रुपये तुमच्या मतदारसंघामध्ये आणले या निलंगा शहरामध्ये आणि विकास खूप केला असं त्यांचं म्हणणं आहे. काय काय सांगाल याबद्दल?
काल मी असंच गेलतो वाड्यातून, गल्लीतून, तर काही लोक म्हणले, समजे असंच म्हणतात की का विकास झाला आमच्या गल्लीचं, नाली आहे, रोड आहे, खंबा आहे, समजा प्रश्न आहे म्हणले, तुम्ही बी येणार आहे आणि निघून जाणार आहे. आम्ही म्हणलो आम्ही वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आहे आणि आम्हाला एकदा निवडून द्या, मग आम्ही तुमचं काम करन नाही करन, मग पुन्हा तुम्ही आम्हाला हे बोला.
एकदा संधी द्या, नक्कीच तुमच्या भागाचा विकास होईल असंही या ठिकाणी सांगितलं जाते. तुम्ही नगर परिषदच्या निवडणुकीसाठी थांबलेले आहात. तुमचा परिचय, तुमचा प्रभाग आणि काय मुद्दे आणि काय अडचणी आहेत तुमच्या प्रभागामध्ये?
प्रथम मी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला वंदन करतो आणि माझं नाव आहे दिगंबर कामाजे सुरवसे, वार्ड क्रमांक 2, आंबेडकर नगर, निलंगा. समस्या अशा आहेत, आमच्या भागामध्ये कुठलंच असं काम चांगल्या पद्धतीचं झालं नाही. समाज मंदिर 10 ते 15 वर्षापासून डागडुजीला आलेलं आहे, पडण्याच्या मार्गावर आहे. आम्ही कित्येक वेळेस आमदाराला निवेदन दिलं, नगर परिषदेला निवेदन दिलं, पण त्याचा काही उपयोग झाला नाही, ते काम पूर्ण झालं नाही. अशी माझी विनंती आहे की आम्ही जर वंचित बहुजन आघाडीला जर आमचे प्रतिनिधी निवडून नगर परिषद आली, नक्कीच आम्ही जनतेचे प्रश्न सोडवू. पाणी असेल, लाईट असेल, वीज असेल, रस्ते असतील, गटार असतील, नाले असेल, ही पूर्णपणे ताकदीने ते आम्ही ते काम पूर्ण करू असे आश्वासन देतो. आणि सर्व निलंगा शहरातील जनतेला मी आवाहन करतो की वंचित बहुजन आघाडीला प्रचंड मताने विजय करावं आणि त्यांनी साथ द्यावं एवढ्या अपेक्षा करतो. जय भीम, जय भारत.
सर्वांनी वंचित बहुजन आघाडीला एक हाती सत्ता द्यावी असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. या ठिकाणी आणखीनही काही उमेदवार आहेत. मला तुम्हाला प्रश्न असा आहे, आता तुम्ही या ठिकाणी सर्वात ज्येष्ठ आहात, तुम्ही काँग्रेसच्या सरकारमधला काळ बघितलाय, भाजपच्या सरकारमधला काळ बघितलाय, हां, आणि आता तुम्ही स्वतः वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवार आहात. ह्या दोघांमध्ये काय फरक जाणवला आणि तुम्ही असं वेगळं काय करणार आहात?
मी महमूद महबूब साहेब कुरेशी, निलंगा. मी औरंगपूर ते पेठापर्यंत आमचा वार्ड आहे, वार्डात उभारलेला आहे. आमची सीट निवडून देऊ, जे बी प्रश्न आहे ते आम्ही करू पुढे होऊन, आमची भगवान आघाडी होऊन.
बरं, मला काय म्हणायचं आहे, तुम्ही काँग्रेस सरकारचाही काळ बघितलाय, भाजप सरकारचाही काळ बघितलाय, काय दोघांमध्ये काही बदल वाटला?
काहीच बदल नाही की अजूनपर्यंत काहीच बदल नाही. वो म्हणतात योजना हे करतो ते करतो, तिसऱ्या रोजी दुसऱ्या रोजी म्हणतात, आले की तिकडंच गेले, येणं ना जाणं पुन्हा.
कुठलाच विकास झाला नाही, हे करतो ते करतो असे खोटे आश्वासनं दिलेत असंही तुम्ही या ठिकाणी सांगितले. या ठिकाणी काही तरुणांना वंचित बहुजन आघाडीने काही तरुणांना देखील संधी दिलेली आहे उमेदवारी देऊन. तर का आता तुम्ही तरुण तडफदार उमेदवार आहात, काय तुम्हाला ही उमेदवारी काय बघून दिली आहे आणि काय तुमचं म्हणजे कार्य आहे आणि काय विकास करणार आहात तुम्ही?
मैं अरबाज शेख, मेरा वार्ड क्रमांक 5. मैं जो वार्ड क्रमांक 5 में जो ठहरा हूँ, उसमें जो हमको तकलीफ है, जो हम मस्जिद को जाते हैं, ईदगाह मस्जिद को जाते हैं, वहाँ से जाने को रास्ता नहीं, बुरा जानवरा नाली, जो वहाँ के जो नगर सेवक थे पहले, उनको हम जाके बहुत बार बोले कि बाबा हमको ये तकलीफ हो रही है, घर में गंदा गंदा पानी जा रहा है, पब्लिक के घर में बोले जाके तो सुनने का नाम नहीं ले रहे। इसलिए हम खुद हम रास्ते पे उतर के अब बाबा साहेब अम्बेडकर के बाद में प्रकाश अम्बेडकर साहब के पार्टी में प्रवेश करे। प्रवेश करने के बाद लिम्बालकर ताई जो हमको हमारे आंग जो हमारा ये देखे जज्बात देख के हमको जो टिकट दिए, उसके वास्ते हम लड़ने के वास्ते भी तैयार हैं और हमको इतना ये इनसे इतना काम मिलेगा तो अच्छा होगा हमको।
मागील काळामध्ये जो कोणी नगरसेवक होता त्या नगरसेवकांनी कामं केलेले नाहीत, त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये स्वतःची कामं स्वतः व जनतेचे सुद्धा कामं आपण स्वतः करण्यासाठी उमेदवारी या ठिकाणी दाखल केली असंही तुम्ही सांगताय. या ठिकाणी काही महिला उमेदवार देखील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. काय महिलांचे प्रश्न घेऊन काय समस्या आहेत, काय अडचणी आहेत, काय तुमचा परिचय काय आणि काय अडचणी काय समस्या घेऊन तुम्ही निवडणुकीला सामोरं जाताय?
सर्वप्रथम सगळ्यांना जय भीम. तर मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर निलंगा इथून थांबलेले आहे, प्रभाग क्रमांक 2. माझं नाव आहे पुष्पा विशाल कांबळे. तर मी आता म्हणजे खूप 5-6 वर्ष झाले मी निलंग्यामध्ये आहे, बघते तर प्रत्येक ठिकाणी कचरा, घाण, नाल्या, परत कुत्रे मांजरं असे मरून जिथले तिथं पडतात, नाही का, जिथल्या तिथं पडतात. परत असं घरच्यांना म्हणजे सगळ्यांना घरासमोर पडले की तिथंच राहून जातं ते वास, घाण, सगळ्या गोष्टी, नाल्या आहेत, सडके आहेत, पावसामध्ये खूप अडचण होती लोकांना यायला जायला, खूप अशी म्हणजे खूप अडचणी आहेत. तर मग आता आम्हाला एवढं म्हणायचे की वंचित बहुजन आघाडी हा एक असा पक्ष आहे जे करून म्हणजे सामान्य माणसाला सुद्धा ते म्हणजे संधी देतात. तर मग यावर विचार करा की म्हणजे ते कुठल्या म्हणजे ह्याच्याबद्दल आपल्याला ते असं पैसा किंवा काही बघून तुम्हाला ते देत नाहीये तिकीट वगैरे, नाही का. मग सामान्य माणसापासून म्हणजे ते सगळ्या गोष्टी करतायत, तर मग तुम्ही यांना सहकार्य करा. तुम्ही जितकं आम्हाला प्रोत्साहन देईन, जितकं तुम्ही आम्हाला सहकार्य करेन, तेवढंच सहकार्य आम्ही तुम्हाला करेन, एवढं मला म्हणायचे. परत वॉशरूम म्हणजे बाथरूम या सगळ्या गोष्टी काही ठिकाणी नाही आहेत, तर त्या ठिकाणी आम्ही तेही मंजूर करून देईन. महिलांसाठी सगळ्या गोष्टी करीन. काही महिला म्हणजे गृहिणी आहेत, त्यांना म्हणजे घरी बाहेर कुठं काम करता येत नाही, म्हणजे कुठल्या गोष्टी करता येत नाहीत. मग घरी बसून आपण त्यांना व्यवसाय कसा द्यायचा, कुठून द्यायचा? जर तुम्ही आम्हाला म्हणजे प्रोत्साहन दिला, हे जे सहकार्य केलं, तर आम्ही त्या गोष्टी म्हणजे तुम्ही घरी बसून वर्क फ्रॉम होम जसं काही म्हणजे घरी बसून तुम्ही काम कसं करू शकता, या गोष्टी पण आम्ही तुम्हाला म्हणजे मंजुरी करून देता येईल. सध्या चालू आहे बाहेर, या गोष्टी आम्ही इथं पण आणू जर तुम्ही आम्हाला सहकार्य केलं तर.
जे जे नवं ते निलंग्याला हवं असं जणू या ठिकाणी आपण सांगितलेलं आहे. आणखीनही काही उमेदवार आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. तुम्ही एक महिला म्हणून जनतेच्या समोर तुम्ही जाणार आहात, महिलांच्या काय समस्या आहेत, काय सांगाल, तुम्ही कुठले प्रश्न घेऊन निघाला?
मी विशाखा रोहित हातागळे, माझा प्रभाग क्रमांक आहे 4 आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मला हा म्हणजे निवड करून मला ह्यांनी बोलून घेतलेला आहे मॅडमनी, निंबाळकर मॅडमनी. आणि एक गरिबांच्या जे समस्या आहेत आणि जो गरीब माणूस काम करतो, म्हणजे महिला काम करतात, त्यांनी त्या गोष्टी ओळखून त्यांनी हे पद म्हणजे पद ह्या पदासाठी मला माझी निवड केलेली आहे त्यांनी. तर समस्या एवढ्या बहुतेक खूप आहेत, मी सांगेल तेवढ्या कमी आहेत. कारण मी स्वतः एक निवेदन दिलं होतं, माझ्या प्रभागामध्ये महिलांच्या अडचणी, नाल्या, शौचालयास पाणी, असं म्हणजे शौचालयाच्या पाणी कुठं जायचं, पाणी कुठं जायचं त्याच्यासाठी खड्डे करून ठेवलेले आहेत आणि पाणी चिखलामध्ये असं पाय घसरून पडलेत पावसाळ्यामध्ये. आणि सिलेंडर तर म्हणजे गाडी म्हणजे टू व्हीलर पण येत नव्हती, माणसाला पण येता येत नव्हतं. तर ते म्हणजे सिलेंडर घेऊन एक महिला स्वतः डोक्यावर घेऊन गेलेली आहे. तर ह्या समस्या मी त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या, हे व्हिडिओ वगैरे त्यांना दाखवलेत CA पर्यंत, पण त्यांनी ह्याच्यावर काहीच म्हणजे काहीच केलेलं नाही. मग माझं असं मत आहे की महिलांनी कुठं जायचं आणि कुणाला सांगायचं, हे जे महिलांच्या अडचणी आहेत हे कोणाला सांगायचं. आजपर्यंत BJPला निवडून दिलं, मग आज जर भेटायचं म्हणलं संभाजी भैयाला तर कुणाची अपॉइंटमेंट घ्यावं लागते, कुणा फोन केला तर त्यांनी रिसीव्ह करत नाही. मग करायचं काय महिलांनी? मग तुम्हाला निवडून देऊन का उपयोग आहे? निवडून कशासाठी द्यायचं? तुम्ही महिलांच्या अडचणी दूर करत नाही, आम्ही काय म्हणून द्यायचं निवडून तुम्हाला? तर मी आज वंचित आघाडीच्या वतीनं मला जे उमेदवारी म्हणून जे उपस्थित केलेलं आहे, तर मी ह्या अडचणी महिलांच्या भावना ओळखून आणि त्यांच्या अडचणी दूर करण्यासाठी मी हे म्हणजे थांबलेली आहे आणि पूर्ण अडचणी मी महिलांच्या दूर करणार आहे. बस मला एवढंच सांगायचं.
नक्कीच आतापर्यंत जे काही उमेदवार निवडून आले तर ते एकदा निवडून आल्याच्या नंतर त्या प्रभागामध्ये कुठेही फिरकले नाहीत आणि जर एखाद्याला भेटायला जर जायचं असेल तर त्यांची अपॉइंटमेंट घ्यावी लागते. असे उमेदवार निवडून देण्यापेक्षा सर्वसामान्यातला उमेदवार निवडून द्यावा असं तुम्ही या ठिकाणी जनतेला आव्हान केलेलं आहे. आता मला काही जणांना प्रश्न विचारायचा आहे की सध्या शहरामध्ये मोकाट जनावराचा प्रश्न आहे, मोकाट कुत्र्यांचा प्रश्न आहे, कत्तलखान्यांचा, असे अनेक प्रश्न आहेत. काय सांगाल याबद्दल?
याबद्दल सर की कुरेशी समाजात एवढा अडचणीमध्ये आहे की मागं एक प्रकरण झालं होतं, डॉक्टर लिंबाळकर साहेब त्यांना स्वतः रस्त्यावर उतरून आज आमच्या समाजाला एवढी तकलीफ आहे की जनावर नेताना विकायला काही लोक अडचणी घालतात आणि असं करतात की तकलीफ देतात, मारहाण करतात. आज हे कुरेशी समाजासाठी मी आज ह्या वंचित बहुजन आघाडीमध्ये मी उतरलेला आहे.
आमच्या लोकाला फार वंचित बहुजन आघाडीचा आम्हाला भरपूर हे आहे. कुठे बी अडचण आली तर आज हे लोक.
माझा प्रश्न असा आहे की जे काय मोकाट जनावर असतील किंवा कुत्र्याचा प्रश्न असेल, नाल्या रस्ते असेल, याच्यासाठी तुम्ही ठोस काय करणार आहात हे सांगा.
जनताना आम्हाला निवडून द्यावं, आम्ही पुढचे कामं करीन आणि जे बी अडचण असन तर आम्ही हे करीन.
नक्कीच जनतेने एक हाती सत्ता दिल्याच्या नंतर निलंग्याचा चेहरा मोहरा बदलला जाईल असं या ठिकाणी अनेक उमेदवारांनी सांगितलेलं आहे. असंच आमच्या चॅनलला वेळोवेळी सहकार्य करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.